नमस्कार, Maharashtra Bhushan न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
प्रत्येक वेळेस तुम्ही प्रचंड असा आमचा सगळ्यांचा स्वागत केला. सगळे आलात दुपारी, भर दुपारी तसं कोणी जमत नाही, पण तरी तुम्ही आलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. पुनश्च तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते की तुम्ही मला पंचेचाळीस हजार पाचशे मताधिक्याने पंढरपूर मंगळवेढा तालुक्याने मला निवडून आणलं. प्रत्येक मताची किंमत चुकवणं हे माझं कर्तव्य आहे. प्रत्येक मत जे तुम्ही मला दिलं ते मी वाया जाऊ देणार नाही, हे देखील वचन आज इथे मी करत आहे. आणि माझं पहिलं काम त्या ठिकाणी असं होतं की पंचेचाळीस हजार पाचशे मताधिक्य जे तुम्ही मला दिलं ते पंजाला, काँग्रेसला दिलं आणि माझं पहिलं कर्तव्य मी पार पडलं आणि भगीरथ दादांना काँग्रेसचं तिकीट देऊन या ठिकाणी माझं कर्तव्य मी पूर्ण केलं. आता आपण एकत्र मिळून भगीरथ दादांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना विजयी करायचंय. माझ्या निवडणुकीला जेवढे मी कष्ट घेतले नाही ते त्याच्यापेक्षा जास्त कष्ट घेऊन पंचेचाळीस हजार पाचशे तर काहीच नाही दादांसाठी. किती आता एक आवाज आला, नव्वद. आता फक्त लीड मोजायचा आहे, पण गाफील राहू नका, रात्र वैऱ्याची आहे. <laughs> आणि बीजेपी तुम्हाला माहितीये काय काय करू शकते ते कट कारस्थान, आणि यांचे सगळे कट कारस्थान रात्रीचे होतात, म्हणून डोळ्यात तेल टाकून आपल्याला काम करायचंय. मागच्या असता असे एक दोन मागच्या निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत बीजेपीनी प्रत्येक गोष्टीचा वापर केला, साम दाम दंड ईडी भीती सगळ्या गोष्टीचा वापर केला. तुम्हाला माहितीये पंढरपूर मंगळवेढ्यात पण किती वापर झाला, पण तरीही <coughs> एवढी कमी तुम्हाला म्हणजे तुम्हाला खालच्या पातळीला, तरीही विजय लोकशाहीचा झाला, तरीही विजय तुमचा झाला. इकडे कोणी बाकी नाही, फक्त लोक किंगमेकर ठरली मागच्या निवडणुकीत. जणू काय लोकांनी निवडणूक ताब्यात घेतली. आपल्या देशात असं पहिल्यांदा झालं असेल. बघा, आधीच्या काळात फक्त काँग्रेस होतं, काँग्रेसच्या समोर बीजेपी एवढी तगडी नव्हती, पण मागच्या निवडणुकीत बीजेपी सत्तेत, वर पण इथे पण.
सगळं वापरलं तरी लोकांमुळे लोकशाहीचा विजय झाला, तुमचा विजय झाला. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ही निवडणूक या देशाच्या इतिहासात न भूतो ना भविष्य अशी ती निवडणूक होती. पण काम आपलं संपलं नाहीये. आता प्रश्न महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेचा आहे, आता प्रश्न पंढरपूर मंगळवेढाच्या प्रतिष्ठेचा आहे. जसं तुम्ही लोकसभेत केलं त्याच्यापेक्षा दुप्पट ताकदीने आता ह्या वेळेस पण आपल्याला भगीरथ दादांना काँग्रेस पक्षाला मतदान घेऊन निवडून आणायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगते, शेवटचे चार दिवस राहिले, सगळ्या गोष्टीचा वापर करणार आहेत ते, सगळ्या घ्या, तुमचेच आहेत, पण मतदान काँग्रेसला करा. आओ मला सांगा, शेतकरी हा अभिमानाने जगत असतो, कष्ट करणारा शेतकरी असतो, ताट मानेने त्या ठिकाणी लढत असतो. शेतकरी हा देशाचा कणा आहे, महाराष्ट्राचा कणा आहे आणि त्या शेतकऱ्याचा तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात अपमान करता पैसे देऊन. आणि आताच मला मला शॉक बसला तुम्ही जो आकडा सांगितला तो, एवढ्या खालच्या पातळीला घ्या. मी तुम्हाला सांगते आणि सांगा, तोंडावर सांगा की आम्ही काँग्रेसला मतदान करणार, तरच त्यांची जिरेल. नाही, मी तुम्हाला सांगते, तुम्ही तुम्ही किंग मेकर आहात, तुम्ही ना धनकन पाडता बघा लोक नेत्यांना. आणि आता हे नेत्यांची पुढाऱ्यांची निवडणूक राहिलीच नाही. ही तुमची शांततेत क्रांती मतदानाच्या पेटीतून तुम्ही मागच्या वेळेस घडवली बघा. मी खरं तुमच्या समोर नतमस्तक होते. आज सकाळी उठल्यावर थोडंसं निवडणूक आहे टेन्शन, आणि इकडे तीन तीन उमेदवारांचं टेन्शन आहे. माझ्या निवडणुकीत पण एवढं नव्हतं, पण जेव्हा मी इकडे गावात येते ना तेव्हा सगळं विसरून जाते टेन्शन वगैरे. काय माहिती तुमच्या चेहऱ्यात, तुमच्या सानिध्यात ती जादू आहे. म्हणून एकदा जोरदार तुमच्या स्वतःसाठी टाळ्या वाजवा, जादू आहे. आणि बघा, मला ना मला कामाचं महत्व, लोकांचं महत्व मला माहिती आहे, लोकांच्या मतदानात किती ताकद आहे मला माहिती आहे. कारण का चारी निवडणूक ज्या मी लढली त्या केवळ लोकांमुळे जिंकली मी. पुढारी कार्यकर्ते एकीकडे आणि लोक एकीकडे, तुमच्यात काय जादू आहे. आणि मी कधी आता मगाशी कोणीतरी म्हणाल बघा, जात पात धर्म ह्या गोष्टीचा वापर करून बीजेपी भारतात आणि महाराष्ट्रात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करते. बीजेपी कोणाला तिकीट देते? जे भडकाऊ भाषण करतात, जे ठेकेदार आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, जे कारखानदार आहेत, जे व्यावसायिक आहेत, जे भ्रष्ट आहेत. म्हणजे आमची वॉशिंग मशीनच आहे बीजेपी. आमच्यातले घेतात, टीका सडेतोड टीका करतात आणि दुसऱ्या दिवशी बघितलं तर त्यांच्याच पक्षात जातात. साफ होते घाण आपल्या पक्षातली खरंच. आणि जातीय पातीचं तेज निर्माण करतात. त्यांचं काही चाललं नाही ना की मग जात पात धर्म एवढंच ह्यांना सुचतं. बीजेपी जे भडकाऊ भाषण करतात त्यांना तिकीट देते, पण काँग्रेस जे तळागाळातले नेते आहेत, जे काम करणारे आहेत, जे लोकांच्या सुखदुःखात सामील होतात, जे खरंच काम करतात त्यांना मतदान करते आणि त्यांना त्यांना तिकीट देते. मला माहिती आहे कामाचं महत्व काय असतो, कारण का चार वेळा मी कामामुळे जिंकली, दुसरं कोणत्याही गोष्टीचा मी आजपर्यंत जात पात धर्माचा वापर मी इलेक्शनमध्ये करण्याचा पाप केला नाही. बीजेपीने आपल्या देशाला कीड लावली, कीड. मला सांगा, तुम्ही नेहमी सर्वधर्म समभावला मतदान केलं. अहो मागच्या लोकसभेत त्यांनी खूप प्रयत्न केला हे जातपात करायचा, पण गावकरी आहेत ना, शेतकरी त्या गोष्टीला बळी पडले नाहीत. तुम्ही किती हुशार आहात तुम्ही बघा. शहरातली लोक बळी पडली, पण तुम्हाला काय पडलं? आम्हाला आम्ही कष्ट करून मातीतली लोक आहोत, आम्ही कष्ट करून आम्ही कमवत असतो, आम्हाला काय पडलं या जात? त्यांनी कीड लावल्या. आता आपल्याला ती कीड मुळातून उपटून फेकून द्यायची आहे आणि तेव्हाच त्यांच्या तोंडावर चपराक मारल्यासारखं. कारण का महाविकास आघाडीला एकतीस ह्या ठिकाणी जेव्हा खासदार मिळाले मागच्या वेळेस, तेव्हा त्यांचा चेहरा बघण्यासारखा होता, <laughs> खरंच बघण्यासारखा होता. फसवणीस गाजर नाही टरबूज वाटप झाली जणू काही इकडे. तर ते जीएसटीच्या मागे अठरा अठरा हजार रुपये तुमच्या खिशातून घेतले. ते खताच्या पोत्यावर पण त्याचा फोटो होता बघा, ते पण सोडलं नाही, अजूनही आहे. आता किळस येते जरा आता बघून सारखं सारखं. किती वेळा त्या सोलापुरात येतं, ते शाखा प्रमुख यायलासारखं येत आहे ते प्लेन घेऊन सोलापुरात. त्याचा काही उलट आपल्यासाठी पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होतो मोदीजी आल्यावर. आणि त्याच्या मागे ते अठरा टक्के जीएसटी घेऊन शेत शेतकऱ्याच्या खिशातले अठरा हजार रुपये घेतात आणि दोन हजार रुपये तीन महिन्याला तुम्हाला एकदा एवढी किरकोळ रक्कम त्या ठिकाणी देतात. म्हणजे किती अपमानित होणार अजून तुम्ही त्यांच्या हातून, किती त्रास सहन करणार तुम्ही अजून. महायुतीच्या महायुतीची महाभीती पसरली बघा, पण तुम्ही बरोबर त्यांना त्यांची जागा दाखवण्यात तुम्ही सक्षम आहात. अठरा हजार दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या माध्यमातून, अहो लाडकी बहीण योजना देतात, महिलांना पैसे देऊन महिलांची मतं विकत घेण्याचा प्रयत्न करतात आणि दुसरीकडे चार वर्षाच्या लहान मुलीवर पण अन्याय आणि शोषण करतात. म्हणजे या पुरोगामी अहिल्याबाईंच्या, जिजाऊच्या, सावित्रीबाई रमाईच्या महाराष्ट्राला या लोकांनी किती मागे नेलंय बघा ह्यांच्या चाळ्यामुळे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर भ्रष्टाचार केला, तो सिंधुदुर्गमध्ये पुतळा वादळ पण नाही, एक वाऱ्याची झुळूक आली आणि तो पडला पुतळा. आतमध्ये पोकळ सरकार सारखं, बाहेरून फक्त शो. असं आहे, जसं सरकार तसं त्यांचे पुतळा, फक्त शो. आणि आजकाल त्यांचं नवीन पॅटर्न सुरू झालंय, जी आर.
म्हणे जी आर आणणार, जी आर कुठे पंधराशे कोटीचं जी आर, कुठे तीनशे कोटीचं जी आर. अरे गावात यायला रस्ते नाही आहेत आणि तुम्ही आम्हाला काय जी आर दाखवताय? तुमचं फक्त कागदी घोडे आहेत, त्यांचं अस्तित्वात काही नाही आहे, ते सगळीकडे तसंच आहे त्यांचं. आणि म्हणून खूप खोटं सरकार आहे, तुम्हाला फसवण्याचं हे सरकार प्रयत्न करत आहे.
हॅलो. हां.
तुम्ही ह्या गोष्टीला बळी पडू नका, एवढीच मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करते.
हां, बोला. पाठवतो पाठवतो, एक दहा पंधरा मिनिटात पाठवतो तुम्हाला बरं का.
येणाऱ्या वीस तारखेला भगीरथ दादांच्या खंबीरपणे पाठीशी राहा.
पाठवतो, लगेच पाठवतो, जरा गावात जाऊन लगेच पाठवतो.
नाना गेले, भगीरथ दादांवर दुःखाचं डोंगर कोसळलं.
हां, पाठवतो, लगेच गावात जाऊन पाठवतो.
खरं तर भाजपला काही माणुसकी असती तर त्यांनी उमेदवारच दिला नसता त्यांच्या समोर, पण माणुसकीच नाही, उमेदवार दिला आणि वाटप केली परत ह्यांचे खोके, पन्नास खोक्यांची वाटप तुमच्यामध्ये केली आणि त्या ठिकाणी परत पराभव झाला भगीरथ दादांचा. पण तरी हा संघर्ष योद्धा तुमच्यासाठी लढतोय, तुमच्यासाठी या ठिकाणी तुमच्या सुखदुःखात सामील होतोय, म्हणून त्याला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. मला असं वाटतं तीच खरी नानांना श्रद्धांजली ठरेल जी आपण वीस तारखेला भगीरथ दादांच्या पाठी देणार आहोत. आणि